मुंबई इंडियन्स 4 नंबरला राहिलेले आहे. मुंबई इंडियन्स इलिमिनेटर एक सामना खेळणार आहे. तर मुंबईचा सामना इलिमिनेटर कोणासोबत होणार आहे, हा सामना केव्हा कधी खेळवला जाणार आहे, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. काल रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरने लखनौ सुपर जायंट्सचा पराभव केला आणि रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरची टीम दुसऱ्या क्रमांकावरती पोहोचलेली आहे. पहिल्या क्रमांकावरती पंजाब किंग्स आहे, दुसऱ्या क्रमांकावरती रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर, तिसऱ्या क्रमांकावरती गुजरात टायटन्स आणि चौथ्या क्रमांकावरती मुंबई इंडियन्स राहिलेली आहे. तर मुंबई इंडियन्सचा पुढील सामना हा प्रथम क्वालिफाय एक सामना खेळवला जाणार आहे. तो 29 मे रोजी पंजाब किंग्स विरुद्ध रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर या दोन्ही टीमाविरुद्ध खेळवला जाणार आहे. तर 30 मे रोजी मुंबई इंडियन्स विरुद्ध गुजरात टायटन्स हा इलिमिनेटर सामना होणार आहे. जो इलिमिनेटर सामन्यातून पराभूत होईल तो या IPLमधून बाहेर होणार आहे आणि जो विजयी होईल तो क्वालिफाय वन सामन्यामधून जी टीम पराभूत होऊन येईल त्यांच्यासोबत राहील. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, मुंबई इंडियन्सची टीम इलिमिनेटर सामना जिंकून क्वालिफाय टूमध्ये येईल का? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.